ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थांच्या कथा. आज आपण स्वामी सोलापूरवरून अक्कलकोटला गेले आणि अक्कलकोटला कसे प्रगट झाले ती कथा ऐकूया. मोहोळवरून स्वामी सोलापूरला आले. ते प्रथम सिद्धेश्वराच्या शिवमंदिरात गेले. सरोवरात डोळ्याला लावायला सुद्धा पाणी नव्हते. ते पाहून यतीश्वर अत्यंत कळवळले. त्यांनी दूर जाऊन लघुशंका केली तर दुसऱ्या दिवशी एवढा पाऊस पडला की सगळे विहिरी तलाव भरून गेले. तेव्हापासून उन्हाळ्यातही सिद्धेश्वर तलावाचे पाणी आटत नाही. सोलापुरात मुकुंद नावाचा एक सदाचार संपन्न ब्राह्मण राजसेवा करून सात्विकपणे पोट भरत असे. जिथे स्वामी असतील तिथे जाऊन तो दर्शन घ्यायचा. तो त्याचा नेम होता. रोज स्वामींना विनवायचा, मला या संसारातून मुक्त करा. महाराज त्याला म्हणाले, सर्व संग परित्याग कर म्हणजे सुखी होशील. त्याचे पूर्वसुकृत उदयाला आले. श्रीगुरूंचे पाय लाभले, त्यामुळे त्याला सहज स्थिती प्राप्त झाली. ब्रह्मस्वरूप कळले. संपूर्ण सृष्टी ब्रह्ममय कशी आहे याचा बोध झाला. उपाधी नको म्हणून त्याने मौन धरले. लोक त्याला मौनी बुवा म्हणू लागले. तो सिद्धेश्वराच्या मंदिरात राहायचा. रोज त्या तळ्यात स्नान करायचा. अधिकारी त्याला रागवायचे, मारायचे, पण बुवांचा रोजचा स्नानाचा नियम मात्र चुकायचा नाही. कोणी रागवले, मारले तर ते कधीही संतापायचे नाहीत. श्री गुरु कृपेने ते पूर्ण ब्रह्मज्ञानी सत्पुरुष झाले होते. एक दिवस त्यांना सर्वांनी खोलीत कोंडून बाहेरून कुलूप लावले आणि आता सकाळी कसे स्नानाला जातात म्हणून पाहू लागले. अधिकारी आणि लोक बघायला आले तर बुवा तलावामध्ये बुचकाळ्या मारताना पाहून सगळ्यांना आश्चर्य वाटले. त्यांना मौनीबुवांचे सामर्थ्य कळले. शेवटपर्यंत हे मौनीबुवा सोलापुरातच होते. सद्गुरूंनी त्यांना आपल्यासारखंच बनवून टाकलं होतं. आपणा सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. अनेक लोक स्वामींना विनवणी करायचे, आमच्या गावी या, आमच्या गावी या. पण महाराज सांगत, प्रज्ञापूर आमचं वसतिस्थान आहे असे म्हणून स्वामींनी अलख पुकारला आणि ते अक्कलकोटात बुधवार पेठेजवळ खंडोबाच्या मंदिराच्या ओट्यावर प्रगट झाले. त्यांनी गुराख्यांना विचारले, आम्ही तुमच्या गावाला येऊ का? तर गुराखी म्हणाले, आम्ही आपली आतुरतेने वाट पाहत आहोत, चला आमच्या घरी भाजी भाकरी खा. ते ऐकून महाराजांना आनंद झाला आणि उशाला दगड घेऊन खवण खंडोबाच्या ओट्यावर ते निवांतपणे झोपले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.